सर, अनेक वेळा ग्रामीण भागामध्ये गाड्यांसाठी तक्रारी केल्या जात असतात, तर काय सांगाल आपण याच्याबद्दल?
सर, ग्रामीण भागातली सेवा ही यापूर्वीही आपल्या नारायणगाव आगाराकडून सुरूच होती, परंतु मध्यंतरीच्या काळात जो पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, त्यामुळं रस्त्यांची परिस्थिती अतिशय खराब झालेली आहे आणि ऊन पडल्यामुळं ते रस्ते टणक झालेले आहेत आणि आपला आपटाळेवरून राळेगण बोतार्डे रोड जातो, हा अतिशय खराब झालेला आहे. आणि आपण 25/9/2025 रोजी संबंधित सर्व ग्रामपंचायतीला या रस्त्याविषयी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु प्रशासनाकडून म्हणजे ग्रामपंचायतीकडून आपल्याला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. दत्ताभाऊंशी मी याविषयी वारंवार बोललो, तरी आपण 16 तारखेपर्यंत शाळा चालू असल्याकारणानं सर्व गाड्या त्या मार्गावर पाठवत होतो, परंतु परीक्षा संपल्यानंतर म्हणजे विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी त्या गाड्या पाठवत होतो, परंतु 16 तारखेपासून आपण त्या गाड्या त्या मार्गावर बंद केलेल्या आहेत. आणि मी स्वतः त्या मार्गावर 3 वेळा जाऊन त्या रस्त्याचा सर्वे केला असता आमच्या ज्या बसेस त्या मार्गावर धावतात त्याची कंडिशन अतिशय खराब होती. मध्यंतरीच्या काळात राप बसेसचा एक दरवाजा निघाला, दरवाजा निघालेली गाडी रस्त्यावर धावली म्हणून पत्रकार बांधवांमार्फत मीडियाद्वारे ते व्हायरल झाला तो फोटो. त्यामुळं माझ्या आगारातील गाड्यांच्या परिस्थितीशी मी रोज रोज त्या गाड्यांची कामं करून घेणं शक्य होत नाही आणि त्या मार्गावर धावणाऱ्या ज्या गाड्या आहेत, 2-3 दिवस त्या मार्गावर गाडी गेली की एक दिवस तरी आगारात उभी केली जाते बॉडीच्या कामासाठी. तो खर्च प्रशासनाला परवडण्यासारखा नाही, परंतु ग्रामीण भागातील जनतेची सोय करणं हे आमचं कर्तव्यच आहे. आज आपण त्या मार्गावर पुन्हा एक गाडी सोडलेली आहे आपली सुकाळवेढे.
अनेक वेळा लोक तक्रारी करत असतात की आम्हाला चांगल्या बसेस पाहिजे, मग यासाठी नक्की काय विषय आहे?
सर, त्या मार्गावर जाणाऱ्या ज्या बसेस आहेत त्या चांगल्याच आहेत. अगदी MS body जरी गाडी पाठवली तरी मी माझ्या मोबाईलमध्ये फोटो पण काढलेले आहेत. ज्या गाड्या जातात त्या रस्त्याच्या म्हणजे परिस्थितीमुळं खाली टॅकतात आणि त्यामुळं बसेस नादुरुस्त होणं किंवा बॉडी कंडिशन खराब होणं असे प्रकार घडतात. त्याचे फोटो पण माझ्याकडे आहेत, मी ते पण आपणाला देऊ शकतो.
याला जबाबदार रस्ते?
फक्त रस्ते आणि रस्तेच या गोष्टीला जबाबदार आहेत.
आपण काय सांगाल?
सर, माझी माफक मागणी एवढीच आहे की त्या रस्त्यावर फक्त मुरम टाकून रोड सपाट करून द्या. मी डांबरीकरणाची मागणी करत नाही, रस्ता सपाट करून द्या. माझी एक पण गाडी उशिरा धावणार नाही त्या रस्त्यावर.